नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग 116मध्ये आपण पाहणार आहे. मी ठीक आहे, पण मला वाटतंय मी चुकीच्या वेळी आलोय. तुमच्याकडे काहीतरी फंक्शन आहे असं वाटतंय, नील प्रवीणकडे पाहत म्हणाला. अरे असं काही नाही, तू अगदी योग्य वेळी आला आहेस. आता जेवायला बस, माझ्या काकू आणि माझ्या आईच्या हातची पुरणपोळी खाऊन जा, प्रवीण म्हणाला. नीलने आधी सत्यनारायणला नमस्कार केला आणि प्रसाद घेतला. तन्वी त्याच्याकडे चोरून पाहत होती. नील पण प्रवीणची नजर चुकवून तिच्याकडे पाहत होता. अजून तरी दोघांच्या नजरेचाच खेळ सुरू होता. काका तुम्ही पण सकाळी बोलला नाही इकडे येणार आहात म्हणून, नील योगितांच्या बाबाकडे पाहत म्हणाला. काही गडबडीत विसरलो बघ, बाबा म्हणाले. अक्षू तू कधी आलास? नील म्हणाला. मी पण सकाळीच आलो, संध्याकाळी परत जायचं आहे, अक्षत म्हणाला. काय रे अक्षत, लगेच संध्याकाळी परत जातेस? मी तर ठरलं होतं यावेळी काही दिवस तुला इकडे ठेवून घ्यायचं, प्रवीण म्हणाला. आता नको, आता एक्झाम जवळ आल्या आहेत, सुट्टीला येईन मी राहायला, अक्षत म्हणाला. ओके ठीक आहे, अभ्यास छान कर. त्यानंतर नीलला सुमित्रांनी जेवण वाढलं. इकडे घरातले सगळे गप्पा मारत होते. नील आणि तन्वीचा मात्र अजूनही नजरेचा खेळ सुरू होता. थोड्या वेळाने सगळे जायला निघाले. नील जाताना योगिताच्या आईबाबांना त्यांच्या कारमधून घेऊन जाणार होता, त्यामुळे सगळे सोबत निघाले. नीलने जाता जाता तन्वीकडे पाहत तिला बाय केलं. तिने पण त्याला बाय केले. योगिताच्या आईबाबांनी सगळ्यांचा निरोप घेतला आणि ते सगळे निघून गेले. योगिता, प्रवीण, सुमित्रा, तन्वी त्यांना निरोप देऊन आत आले. एव्हाना दुपारचे 4 वाजून गेले होते. या सगळ्या गोंधळात प्रवीण सकाळची औषध घ्यायचं विसरून गेला होता आणि योगिताच्या पण हे लक्षात नाही आले. त्याला डोकं जळजळ वाटत होतं, तरीही थोडा वेळ सगळ्यांसोबत गप्पा मारत बसला होता. त्याला आता जरा जास्तच त्रास जाणवत होता, म्हणून तो तेथून उठून रूममध्ये आला. तो रूममध्ये येऊन झोपण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचं डोकं खूप दुखायला लागलं होतं. योगिता आणि तन्वी तिच्या रूममध्ये गप्पा मारत बसल्या होत्या. योगिता, तू खरं बोलली होतीस पाठीमागे. खरंच देवाने प्रत्येकासाठी एक स्पेशल व्यक्ती बनवलेली असते आणि ती काही निमित्ताने आपल्याला भेटतेच, तन्वी खुश होऊन बोलत होती. कोण ग, कोण आहे ते स्पेशल व्यक्ती, मला सांग, योगिता तन्वीला चिडवत म्हणाली. तशी ती लाजली. योगिता, तू तर त्याला चांगलंच ओळखतेस की. योगिता, तो चांगला मुलगा आहे ना ग, तन्वी म्हणाली. अगं नाव तरी सांग ना, मला त्याचं नाव समजलं नाही तर तो कसला चांगला मुलगा आहे ते मी कसं सांगणार? जा बाई, तुला सगळं ठाऊक असून पण तू मुद्दामच त्रास देतेस, तनू लाजून ओंजळीत चेहरा लपवत म्हणाली. नील ना, चांगला मुलगा आहे तो, योगिता तिच्या चेहऱ्याचे तिचे हात बाजूला करत तिच्या नजरेत पाहत म्हणाली. इकडे प्रवीण औषध शोधत होता. औषध सापडलं पण नेमकं पाणी संपलं होतं. त्याला आता जास्त वेदना जाणवत होत्या. वेदनाने असहाय्य होऊन त्याने दोन्ही हातांनी डोकं पकडून धरून बसलं. असहाय्य वेदनेने कळवळत तो बेडवर लोळत होता. ती अगाधिक होऊन योगिताला आवाज देत होता. ती तन्वीसोबत बोलत होती पण तिच्या काळजाला त्याची साथ ऐकू आली. तशी ती बोलता बोलता पटकन उठून त्याच्या रूमच्या दिशेने गेली. योगिता, अगं अचानक काय झाले? म्हणून तन्वी तिला पाठीमागून आवाज देत होती. तशी ती धावत रूमच्या जवळ आली. दरवाजा उघडला तशी प्रवीणची अवस्था पाहून ती हादरून गेली. प्रणू, काय झाले? तू असा काय करतोस? तुझे डोकं दुखते का? ती गडबडीत त्याच्याजवळ जात म्हणाली. हो, वेदनाने कळवळतो. त्याने पाण्याचा रिकामा जग आणि औषधं तिला दाखवली. तसं तिला आठवलं याने सकाळपासून औषध घेतली नाही. प्रणू, तू थांब, मी आले तुझ्यासाठी पाणी घेऊन. ती धावतच खाली आली. पटकन किचनमध्ये आली. बाकी सगळे गप्पामध्ये व्यस्त होते पण सुमित्रांनी तिला धावत किचनमध्ये गेलेलं पाहिलं होतं. त्या पटकन उठून किचनमध्ये निघाल्या. योगी, काय झालं? ती पाणी घेऊन बाहेर येत होती तशी दोघींची धडक झाली आणि पाण्याचा जग सांडला. तिने पटकन माघारी वळून पुन्हा जग भरला आणि गडबडीत बाहेर पळत होती तसा त्या पाण्यावरून पाय घसरून ती खाली कोसळली. आई, आई गं! ती वेदनाने कळवळली. योगी, तुझं काय चालू आहे? कशाला एवढी गडबड करतेस? सुमित्रा तिला उठवायला हात पटकन पुढे करत म्हणाल्या. तसे सगळे तिला काय झाले म्हणून तिच्याजवळ आले. आई, आधी तुम्ही हे पाणी घेऊन रूममध्ये जावा. प्रवीणने सकाळपासून औषध घेतले नाही, त्याला त्रास होतोय. योगिता रडवलेली होऊन म्हणाली. इकडे वरती प्रवीण अजूनही वेदनाने कळवळत होता. तशा सुमित्रा धावत वरती आल्या. समोर प्रवीणची अवस्था पाहून त्या पण घाबरल्या. प्रणू, प्रणू, अरे काय झाले? उठ, हे औषध घे आधी. त्या त्याला उठवत म्हणाल्या. त्यांनी पटकन त्याला उठवून औषध दिलंय. तेवढ्यात सगळ्यांचे त्याच्या मागे माग रूममध्ये आले. तो अजूनही वेदनाने कळवळत होता. परमेश्वरा, असा का अंत पाहतोस? माझ्या प्रणूचा त्रास कमी होऊ दे रे. योगिताने मनात विचार करत सत्यनारायणाला हात जोडले. तसं तन्वीने तिला हात देऊन उठवलं. तिचा पाय दुखावला होता. तनू, मला पटकन रूममध्ये घेऊन चल. ती गडबडीत म्हणाली. पण तिला नीटसं उभं राहता येत नव्हतं. हो हो, अगं हळूहळू चल, मी तुला रूममध्ये घेऊन जाते. तनू तिला समजावत म्हणाली. तनू हळूहळू योगिताला वरती घेऊन आली. प्रणू, प्रणू. योगिता आत येत. प्रणू, सॉरी, मी पण कशी विसरून गेले. तुला खूप त्रास होतोय ना? ती तेथेच बेडच्या बाजूला खाली बसून त्याचा हात हातात घेऊन त्याच्याकडे पाहून बोलत होती. त्याच्या वेदना आता जरा कमी झाल्या होत्या पण डोळ्यावर झोप आली होती. तिला लंगडत चालताना पाहून तो काळजीत पडला. योगी, तुझं काही चुकलं नाही. तो झोपाळ्या स्वरात म्हणाला.
तो बोलता बोलता तिच्याकडे पाहात निद्राहीन झाला. योगिता, अगं सकाळी तूच आठवणीने त्याला औषध द्यायचं होतं ना? किती त्रास होत होता त्याला. आत्या काळजीच्या स्वरात म्हणाल्या. तेवढंच तर काम आहे, तरीही नीट करता येत नाही का? त्याला जर आता काही झालं असतं तर? तरी मी आधीच म्हणत होते, त्याला एवढा वेळ पूजेला बसायला जमणार नाही. सायलीने लगेच तोंड उचकटलं. योगिता मात्र शांत होती. योगी, बघू तुझा पाय. फर्स्ट एड बॉक्स घेऊन योगिताच्या जवळ आल्या. त्यांनी त्यातला वेदना शामक बाम काढून दुखणाऱ्या पायाला लावायला घेतला. आई अहो तुम्ही नको, द्या मी लावते माझ्या हाताने. योगिता म्हणाली. अगं असू दे, काही होत नाही, दे बघू पाय तुझा. त्यांनी तिच्या पायाला बाम लावायला घेतला. सायली मात्र नाकडोळे मुळत बाहेर निघून गेली. योगिता, तू सायलीचं बोलणं मनावर घेऊ नकोस, तिला नको तेथे नाक खुपसायची सवयच आहे. सविताताई योगिताला समजावत म्हणाल्या. तिने होकारार्थी मान डोलवली. तिचा पाय पण चांगलाच दुखवला होता. सुमित्रा तिच्या पायाला प्रेमाने मालिश करत होत्या. पण त्याच्याकडून अशी सेवा करून घेणे तिला बरं वाटत नव्हतं. पण त्या आता तिचं काही ऐकून घेणार नाही हे पण तिला तितकंच खरं होतं. त्या आईच्या मायेने तिच्या पायाला मालिश करत होत्या हे पाहून तिला भरून आलं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आई, मी तुमची सेवा करायला हवी तर तुम्हाला माझी सेवा करायला लागते. ती गिल्टी फील करत म्हणाली. योगी, तू वेडी झाली आहेस का? अशा वेळी तुझी आई असती तर तिने काय केलं असतं? तेच मी करते. तू अजिबात वाईट वाटून घेऊ नकोस. उठ आता, तू पण आराम कर. सुमित्रा तिला समजावत म्हणाल्या. त्यानंतर त्यांनीच तिला धरून बेडवर बसवलं. त्यांनी एक वेळ झोपलेल्या प्रवीणच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. योगी, तू पण आता आराम कर म्हणून त्या निघून गेल्या. प्रवीण आता शांत झोपला होता. थोड्या वेळापूर्वी त्याला होणारा त्रास आठवून तिच्या अंगाला सरकन काटा आला. तिने हळूच त्याच्या कपाळावर ओठ टेकवले आणि त्याच्या बाजूला पडली. बरीच वेळ ती एकसारखी त्याच्याकडे पाहत होती. तो मात्र गाढ झोपला होता. प्रवीणची अवस्था पाहून तो अजून चांगला बरा झाला नाही हे आता सगळ्यांच्याच लक्षात आलं होतं. सुमित्रा तर त्याची हालत पाहून पुन्हा घाबरून गेल्या होत्या. संध्याकाळची वेळ उलटून गेली तरीही तो अजून झोपला होता. योगिता त्याच्या बाजूला पडून त्याच्याच विचारात हरवून गेली. त्याला झालेला त्रास पाहून तिच्या काळजाचं पाणी पाणी झालं. ती खूपच घाबरली होती. त्यात त्याने सकाळी बाळाविषयी विचारलेलं तिला आठवलं आणि तिच्या अंगावर सरकन काटा आला. पुन्हा जर त्याने हा प्रश्न विचारला तर मी कशी त्याच्या प्रश्नाला सामोरे जाऊ? अजून किती वेळा त्याच्यापासून ही गोष्ट मी लपवून ठेवू शकेन? तिला विचार करून भीती वाटायला लागली होती. ती विचारातच होती की तो जागा झाला. त्याच्या हालचालीची तिला जाणीव झाली. तसं तिने त्याच्याकडे पाहिलं. तो पण डोळे किलकिले करून तिच्याकडे पाहत होता. प्रणू, उठलास तू? तू आता ठीक आहेस ना? ती पटकन उठत म्हणाली.
तसं त्याने तिचा हात पकडून तिला जवळ खेचलं. तशी ती त्याच्या पोटावर आदळली. प्रणू अरे काय करतोस तू? तिचा चेहरा आता त्याच्या चेहऱ्यासमोर होता. तो तिच्या डोळ्यात पाहत होता. ती पण त्याच्या डोळ्यात हरवून गेली होती. प्रणू तू ठीक आहेस ना? ती त्याच्यापासून बाजू होण्याचा प्रयत्न करत होती. हम्म. पण तू अशी माझ्याजवळ राहशील तर अजून ठीक वाटेल. तो गालात हसूनच डोळे मिचकावत म्हणाला. त्याला हसताना पाहून तिच्या जीवात जीव आला. प्रवीण किती घाबरवलंस रे मगाशी. ती त्याच्या काळजीने म्हणाली. योगी सॉरी, माझ्यामुळे तुला त्रास झाला. नाही रे, असे नको बोलूस. तुझ्यामुळे मला कधीच त्रास होणार का? पण घाबरले होते. ती बोलता बोलता त्याच्यापासून बाजूला झाली. योगी तू उठ बघू. त्याने मगाशी ती येताना तिला लंगडत पाहिलं होतं. पण ती ठीक आहे त्या आनंदात तिच्या पायाचं दुखणं विसरून गेली होती. पण उठून उभी राहिल्याबरोबर तिच्या पायात कळ गेली तशी ती वेदनाने कळवळून पुन्हा बेडवर बसली. योगी काय झाले तुझ्या पायाला? तो काळजीने तिच्या पायाकडे पाहत म्हणाला. अरे ते मगाशी पाय घसरून पडले. पण तू तू काळजी नको करूस, होईल ठीक. ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. योगी माझ्यामुळे झालंय ना हे? प्रणू प्लीज तुझ्यामुळे काही नाही झाले. ती त्याच्या ओठावर बोट ठेवून नकारार्थी मान डोलवत म्हणाली. थांब जरा. तो पटकन उठत म्हणाला. काय? ती प्रश्नार्थक नजरेने म्हणाली. तो फर्स्टएड बॉक्समधला पेन बॉम्ब घेऊन आला. प्रवीण अरे हे काय? मी तुझ्या पायाला मालिश करून देतो. अरे पण मगाशीच आईनी केलंय मालिश. ती त्याला थांबवत म्हणाली. तू दे तो पाय. तो तिच्या बाजूला बसत म्हणाला. प्रवीण अरे नाही जास्त दुखत. आता मी ठीक आहे. ओके मग अजून ठीक वाटेल. तुला माहीत नाही माझ्या हातातली जादू आहे. मी तुझ्या पायाला मालिश केली ना तर 5 मिनिटात तू उठून तू उड्या मारायला लागशील. तो तिच्या चेहऱ्यासमोर चेहरा आणत म्हणाला. तिला माहीत होतं आता हा काही ऐकणार नाही. तिने दुखणारा पाय त्याच्यापुढे केला. तो हळूवार तिच्या पायाला मालिश करत होता आणि ती एकटक त्याच्याकडे पाहत होती. दुपारी याची अवस्था पाहून किती घाबरले होते मी. आज एक दिवस औषध चुकले तर केवढा त्रास झाला याला. त्याला जर बाळाबद्दल समजलं तर काय होईल? विचाराने तिला घाम फुटला होता. प्रवीण बस कर आता, बरं वाटतंय मला. ती पाय मागे घेत म्हणाली. चल आधी जेवण करून घे, तुला औषध पण घ्यायचं आहे. योगी अगं आता सगळे जेवले असतील. थांब मी आईला आपलं जेवण रूममध्येच आणायला सांगतो. तेवढ्यात सुमित्राच त्या दोघांसाठी जेवण घेऊन आल्या होत्या.
प्रणू उठलास तू? तुला बरं वाटतंय ना? त्या त्याच्या जवळ येत काळजीने म्हणाल्या. हो गं मम्मा. किती काळजी करतेस म्हणतो. मगाशी तुझी अवस्था पाहून जीव कंठाशी आला होता. बरं आता उठ, दोघे पण जेवण करून घ्या. योगी तुझा पाय दुखायचा कमी झाला का गं? सुमित्रा म्हणाल्या. हो, म्हणजे अजून थोडा दुखतोय. थोडा काय, तिला नीट उभं राहता येत नाही. त्या फर्स्टएड बॉक्समध्ये पेन किलर असेल ते दे तिला, प्रवीण म्हणाला. सुमित्राने तिला पेन किलर शोधून आणून दिली. ही घे, जेवल्यानंतर घे, सुमित्रा म्हणाल्या. त्यानंतर दोघांनी पण जेवण करून औषध घेऊन झोपून गेले. सुमित्रांनी श्रीधररावांना घरी आल्याबद्दल प्रवीणच्या झालेल्या त्रासाबद्दल सांगितलं. मी तुला आधीच सांगितलं होतं ना, त्याची तब्येत अजून ठीक नाही झाली आहे. डॉक्टर पण त्याला लगेच डिस्चार्ज द्यायला नाही म्हणत होते, पण मीच त्यांना म्हणालो आम्ही त्याची काळजी घेऊ.
आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा.